अनिल कुमार पवार आणि माजी नगररचना संचालक वाय शिवा रेड्डी यांची रवानगी तुरुंगात असताना ईडीने जे आहे शुक्रवारी न्यायालयामध्ये चार्जशीट म्हणजे आरोपपत्र दाखल केलेलं आहे आणि या चार्जशीटमध्ये तब्बल 18 जणांची नावं आहेत. या 18 जणांमध्ये कोण आहे तर अनिल कुमार पवार स्वतः आहेत, वाय शिवा रेड्डी आहेत, सीताराम गुप्ता आहे आणि त्यांचा मुलगा देखील आहे. बाकी अन्य कोण आहे सध्या कळू शकलेलं नाही, परंतु यामध्ये जे आहे की अनिल पवारच्या ची 375 पानांचं आरोपपत्र ईडीने हे दाखल केलेलं आहे आणि ईडी आरोपपत्र कधी दाखल करणार ही चर्चा सध्या सुरू होती. आणि 41 बेकायदा इमारतींचं बांधकाम व भ्रष्टाचार प्रकरणी 18 आरोपींवर आरोपपत्र हे दाखल झालेलं आहे. आतापर्यंत 71 कोटींची मालमत्ता जप्त केल्याचं ईडीने कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे जेव्हापासून ही ईडीची कारवाई चालू आहे 78 करोड रुपीज, 71 करोड रुपीज ची मालमत्ता ईडीने जप्त केलेली आहे. ईडीच्या तपासात सीताराम गुप्ता, अरुण गुप्ता यांनी 60 एकर जमिनीचा सौदा स्थानिक बिल्डरांना बनावट ॲग्रीमेंट व बनावट पॉवर ऑफ अटर्नीच्या माध्यमातून 2013 ते 2021 दरम्यान जे आहेत 41 इमारती ते उभारल्या होत्या आणि यामध्ये जे आहेत की सर्वसामान्य नागरिकांनी घरं घेतली, आपला घामाचा पैसा, आपला मेहनतीचा पैसा तिथे घातला आणि अखेर त्या बिल्डिंगवर कारवाई लागली. ईडीच्या तपासात हे देखील आलेलं आहे की अनिल पवार यांची पत्नी भारती पवार हे जे संचालक असलेल्या कंपन्या देखील समोर आलेल्या आहेत. त्या कंपन्या कुठल्या आहेत? Janardhan agri, BSR realty, JA Pawar builders, Shrutika enterprises या सर्व मालमत्तांचा समावेश जो आहे की या आरोपपत्रांमध्ये करण्यात आलेला आहे. आणि याहूनही धक्कादायक माहिती म्हणजे ईडीच्या कोर्टामध्ये जे आहे की आरोप प्रत्यारोप होत होते, जे रेड्डींचे वकील आहेत की ते आम्ही असं काही की आम्ही पैसे घेतलेत नाही असं सांगत होतो, पैसे घेतले ते अनिल पवारांनी सांगत होते, तर अनिल पवारांचे वकील सांगायचे आम्ही पैसे घेतलेत नाही, रेड्डींनी पैसे घेतलेले आहेत. आणि वाय शिवा रेड्डी यांनी आरोप केलेला आहे की पवार यांनी रेड्डी यांच्याकडून 17 करोड रुपयांची कॅश घेतलेली आहे. अनिल पवार यांनी नगररचना खात्यामार्फत 17 करोड 75 कोटी रुपये रेड्डी यांच्यामार्फत घेतले आहेत आणि या पैशाचा काही भाग जो आहे हा आंगडियाच्या मार्फतून पाठवलेला आहे आणि यातले 3 कोटी 37 लाख हे दादर यांचे नातेवाईक राहतात यांच्या माध्यमातून घेतलेला आहे. त्यामुळे हा झाला फक्त वरवरचा आकडा. अशा किती करोडचा भ्रष्टाचार आहे. जेव्हापासून हा प्रशासक राजवट सुरू आहे त्यामुळे यांच्यावर कोणाचा अंकुश देखील नव्हतं. त्यामुळे प्रशासकीय राजवटी दोन्ही अधिकाऱ्यांनी स्वतःचे हात धुवून घेतले आणि आज पालिकेमध्ये अशी अवस्था आहे की ठेकेदाराचे पैसे देण्यासाठी पैसे नाहीत, दिवाळीचा बोनस देण्यासाठी यांच्याकडे तुटपुंजे पैसे आहेत, नगरपालिका चालवण्यासाठी देखील पैसे आहेत. तुम्ही आणि आम्ही जर टॅक्स भरला नाही तर आपल्याला नोटीस येते, तुम्ही आम्ही टॅक्स नाही भरला तर आपल्याला समन्स येतं, परंतु आपल्या टॅक्सचा पैसा जर असा करोडो रुपयाच्या माध्यमातून हे अधिकारी खाणार असतील तर आपण टॅक्स का भरायचा हा प्रश्न उपस्थित झाला आहे. परंतु आपण शहराचे नागरिक आहोत, आपण टॅक्स भरणार, परंतु आमच्या टॅक्सचा असा दुरुपयोग होणार असेल तर आता सर्वसामान्य नागरिकांनी देखील विचार करायला लावणार आहे. त्यामुळे अनिल कुमार पवार यांची रवानगी अजूनही तुरुंगात आहे. अनिल पवार यांनी जे आहे की जामिनासाठी धावपळ केलेलीच नाही. अनिल पवार यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली की आमच्यावर जो आहे गुन्हा चुकीचा दाखल केलेला आहे, आमच्यावरील गुन्हाच रद्द करण्यात यावा आणि यासाठी कोर्टाने जे आहे की ईडीला सांगितलेलं आहे की यांच्यावरचा गुन्हा तुम्ही तुमचं म्हणणं काय ते मांडा. आणि याच्यामध्ये 2 तारखा झाल्या, 31 तारीख 30 तारीख देखील होती. आता पुढच्या 13 तारखेला जे आहे की याच्यावर सुनावणी होणार आहे. त्यामुळे 13 तारखेला कळणार आहेत की अनिल कुमार पवार यांची दिवाळी तुरुंगात होईल की तुरुंगाच्या बाहेर होईल. त्यामुळे एकंदरीत भ्रष्टाचाराची पायामुळे ही कुठपर्यंत रोवलेली आहेत. आरोपपत्रामध्ये जे आहेत की 17 जणांची नावं आहेत. आता आणखी बाकी कोण ते देखील पाहावं लागणार आहे, कारण कालच्या शुक्रवारीच हे ईडीने आरोपपत्र जे आहे हे न्यायालयामध्ये सादर केलेलं आहे. आणि ईडीचा जे आहे की माहिती पटकन अशी बाहेर येत नाही, त्यासाठी काही वेगवेगळे सोर्स असतात. आम्ही तो देखील सोर्सच्या माध्यमातून या बाकीच्या नावांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आता यंदाची दिवाळी रेड्डी आणि अनिल कुमार पवार यांची तुरुंगात जाते का हे पाहावं लागणार आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.